Audio Jungle. Audio Jungle.
Election loan scheme government दोन हजार चोवीस. मुलांना शिक्षणासाठी मिळणार दहा लाख रुपये. तुमच्यासाठी काही ब्लॉग घेऊन आलेलो आहे. या ब्लॉगमध्ये आपण शैक्षणिक कर्ज योजना याबद्दल माहिती घेणार आहोत. तर याचा फायदा जास्तीत जास्त मुलांना व मुलींना होणार आहे, तर त्यांनी नक्कीच वाचा, याचा फायदा घ्यावा, कारण सरकार तुम्हाला त्यांच्यामध्ये शैक्षणिक कर्ज देणार आहे, ते पण बिनव्याजी कर्ज देणार आहे. तर चला याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया. सरकारने एक नवीन योजना आणलेली आहे. त्या योजनेचे नाव शैक्षणिक कर्ज योजना आहे. त्याचा फायदा तुम्हाला जास्तीत जास्त होणार आहे, कारण तुमचे जे मुलं बाळ आहेत ते जर बाहेर देशात शिकायला जात असतील किंवा स्वतःच्या देशामध्ये चांगल्या लेवलला शिकायला जात असतील तर पैशाचा प्रॉब्लेम हा येतच असतो. तर पैशाचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी सरकारने ही योजना काढलेली आहे. या योजनेमध्ये तुम्हाला सरकार शिक्षणासाठी कर्ज देणार आहे आणि ते देखील बिनव्याजी असणार आहे. हे कर्ज तुम्हाला दहा ते वीस लाखांपर्यंत भेटणार आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती या ब्लॉगमध्ये घेणार आहोत. या योजनेचे नाव शैक्षणिक कर्ज योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र असे आहे. ती योजना महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे सरकारने सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे उद्दिष्ट असे आहे की अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थी असणार आहेत त्यांना शैक्षणिक आर्थिक मदत करणे, त्यांच्यासोबतच राज्यातील ज्या अनुसूचित जाती जमातीमधील लोक असणार आहेत, विद्यार्थी असणार आहेत, ते या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. त्यांना वीस लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. याची अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ऑफलाईन पद्धतीने असणार आहे आणि याबद्दलची अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर क्लिक करून संपूर्ण माहिती घेऊ शकणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचे आहे. त्याच्यासोबतच अर्जदार हा अनुसूचित जाती जमातीमधील असणे गरजेचे असणार आहे. अधिक आणि अर्जदार हा अठरा वर्षापेक्षा जास्त वय असणे गरजेचे असणार आहे. त्यासोबतच अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे अडीच ते तीन लाखापेक्षा कमी असणे गरजेचे असणार आहे. अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचे असणार आहे. अर्जदार योजनेचा एकदाच लाभ घेणे गरजेचे असणार आहे. अर्जदार अठरा ते पन्नास वर्षाचा असणे गरजेचे असणार आहे. यामध्ये अर्जदाराला दहा ते वीस लाखापर्यंत कर्ज दिले जाणार आहे. यामध्ये शैक्षणिक कर्ज हे तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला परदेशामध्ये शिक्षणासाठी जाण्यासाठी वीस लाख रुपये व स्वतःच्या देशामध्ये शिक्षण घेण्यासाठी दहा लाख रुपये एवढे देण्यात येणार आहे. यावर कोणत्याही प्रकारचा व्याजदर लावला जाणार नाही. जेव्हा विद्यार्थी कामाला लागेल, कोणत्या जॉबवर लागेल, त्यावेळेसपासून यावरती अर्ज कर्जमध्ये व्याज लावायला सुरुवात होणार आहे.
या योजनेमागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्यामधील जे विद्यार्थी मुले मुले असणार आहेत त्यांना उच्च शिक्षणासाठी स्वावलंबी बनवणे व त्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत करणे, त्यासोबतच समाजामध्ये विद्यार्थ्यांना मानाचे स्थान मिळवून देण्यासाठी हे सुरू करण्यात आलेले आहे. त्यासोबतच यामध्ये या योजनेमध्ये चर्मकार, लोहार, मोची इत्यादी लोकांचे जीवनमान उंचवणे म्हणून या योजनेला सरकारने सुरुवात केलेली आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.